आमचे प्रतिनिधी Girish Kamble आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, अत्यंत महत्त्वाची भेट आहे, पुन्हा एकदा खरं तर ही भेट होती आहे आणि यावेळी चर्चेसाठीच भेटलेले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती याला महत्त्व आलेलं आहे. नेमकं मनसेची अपेक्षा आहे की त्यांना जागा वाटपात जास्तीच्या जागा दिल्या जाव्यात, ज्या ठिकाणी काही ठिकाणी Uddhav Thackeray सेनेनं सुद्धा दावा केलेला आहे, नेमकं त्या संदर्भात काही सकारात्मक चर्चा होऊ शकते का?
नक्कीच Uddhav Thackeray स्वतः या ठिकाणी पुढाकार घेत आहेत जागा वाटपासंदर्भात, कारण आता निवडणुका जवळ येऊन आलेल्या आहेत आणि अशा स्थितीत जागा वाटप जाहीर झालेलं नाही, युती जाहीर करायची आणि त्यामुळे ते जर फॉर्म्युला होतं, कारण ठाकरे गटांच्या नेत्यांनी जो काही त्यांच्या ज्या नेत्यांवर जबाबदारी सोपवण्यात आली होती त्यांनी एक प्रस्ताव ठेवलेला होता की प्रत्येक जे पस्तीस जे मतदारसंघ आहेत मुंबईतील, त्या मुंबईतील प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येकी दोन वॉर्ड म्हणजे दोन जागा आहेत त्या मनसेला द्यायच्या अशी भूमिका आहे आणि एकंदरीत बहात्तर ते पंच्याहत्तर जागा या मनसेला द्यायच्या. मात्र मनसेच्या काही नेत्यांचं म्हणणं आहे की आम्हाला काही जागांमध्ये ज्या मतदारसंघ आहेत त्यामध्ये तीन तरी जागा, किमान तीन जागा असायला पाहिजेत. यामध्ये आपण पाहिलं तर Shivadi आहे, Dadar आहे, Mahim आहे, याशिवाय Worli आहे, या काही भागांमध्ये मनसेची देखील ताकद आहे, भांडूप असेल या ठिकाणी मनसेची जास्त ताकद आहे आणि अशा स्थितीत त्या ठिकाणी आम्हाला अधिकच्या जागा असायला पाहिजेत आणि त्या मिळाव्यात ही भूमिकाही मनसेची आहे आणि त्यामुळे यावर थोडंसं गणित आहे ते अडकून राहिलेलं आहे. तर दुसरीकडे Congress ला पण सोबत घ्यायचं की नाही यावर देखील अद्याप अडलेलं आहे. त्यामुळे या दोन मुद्द्यांवर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची आता चर्चा होऊ शकते, कारण Uddhav Thackeray हे Congress महाविकास आघाडीत सोबत राहायला हवी आणि आपण निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे या भूमिकेत Uddhav Thackeray आहे. कारण Congress ने जरी स्वबळाची घोषणा केली असली तरी बॅकडोअर चर्चा ही Uddhav Thackeray यांची Congress सोबत आहे. कारण काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटाचे नेते ज्याच्यावर जागा वाटपाची जबाबदारी आहे त्यांनी Varsha Gaikwad यांची भेट घेतलेली होती आणि उद्धव ठाकरेंचं नेमकं काय म्हणणं आहे ते सांगितलेलं होतं. आणि अशा स्थितीत आपण जर वेगवेगळे लढलो तर काय होऊ शकतं, महायुतीला फायदा होऊ शकतो, ही त्यांनी भूमिका आहे ती Congress ला समजावून सांगितली. त्यानंतर Congress चं म्हणणं आहे की तुम्ही दिल्लीत मनसेला जर महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही दिल्लीशी चर्चा करायला हवी, Rahul Gandhi हायकमांड आहे त्यांच्यासोबत बोला आणि त्यानंतर मग ही जागा वाट मनसेला महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं की नाही हे ठरवलं जाईल. असे हे जे मुद्दे आहेत त्यावर चर्चा केली जाईल. त्यामुळे निवडणुका कधी लागू शकतील, आचारसंहिता कधी जाहीर होऊ शकते, निवडणुका जाहीर होऊ शकतात आणि अशा स्थितीत अद्यापही जागा वाटप झालेलं नाहीये, युती आहे ती जाहीर झालेली नाहीये. त्यामुळे जे लो विधानसभा लोकसभेला जो फटका पडलेला बसलेला होता की उमेदवार जाहीर करणं किंवा जागा वाटप शेवटच्या क्षणापर्यंत अडून राहिलेलं होतं, तो फटका आता देखील बसू नये आणि त्या अनुषंगाने आता या चर्चा आहेत त्या स्वतः Uddhav Thackeray खरं तर आता पुढाकार घेत आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.